Affirmations for living in the present moment. मी वर्तमान क्षणावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करते. मी वर्तमान क्षणावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करते. मला वर्तमान क्षणात संधी आणि आनंद सापडतो. मला वर्तमान क्षणात संधी आणि आनंद सापडतो. माझे मन शांत आहे आणि मी प्रत्येक अनुभवाचा स्वीकार करते. माझे मन शांत आहे आणि मी प्रत्येक अनुभवाचा स्वीकार करते. माझ्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीत मी सकारात्मकता शोधते. माझ्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीत मी सकारात्मकता शोधते. मी भूतकाळाला सोडून देते आणि भविष्याची चिंता सोडते. मी भूतकाळाला सोडून देते आणि भविष्याची सुद्धा चिंता सोडते. मी माझ्या जीवनातील छोट्या आनंदाचे कौतुक करते. मी माझ्या जीवनातील छोट्या आनंदाचे कौतुक करते. मी आत्ताच्या क्षणाला स्वीकारते, कारण तोच क्षण माझ्या हातात आहे. मी आत्ताच्या क्षणाला स्वीकारते, कारण तोच क्षण माझ्या हातात आहे. आत्ताचा हा क्षण माझ्यासाठी महत्त्वाचा आहे याची जाणीव मी ठेवते. आत्ताचा हा क्षण माझ्यासाठी महत्त्वाचा आहे याची जाणीव मी ठेवते. आत्ता माझ्याकडे जे आहे त्याचा मी स्वीकार करते आणि समाधान अनुभवते. आत्ता माझ्याकडे जे आहे त्याचा मी स्वीकार करते आणि समाधान अनुभवते. मी जे काही काम करते ते आवडीने आणि एकाग्रतेने करते. मी जे काही काम करते ते आवडीने आणि एकाग्रतेने करते. मी आत्ता माझ्या जीवनाला सकारात्मकता आणि आनंदाने भरते. मी आत्ता माझ्या जीवनाला सकारात्मकता आणि आनंदाने भरते. मी प्रत्येक श्वासासह शांती आणि स्थिरता अनुभवते. मी प्रत्येक श्वासासह शांती आणि स्थिरता अनुभवते. प्रत्येक क्षणातील सौंदर्य मला दिसते आणि मी त्याबद्दल कृतज्ञ आहे. प्रत्येक क्षणातील सौंदर्य मला दिसते आणि मी त्याबद्दल कृतज्ञ आहे. मी आत्ताच्या क्षणातच माझे जीवन अनुभवते. मी आत्ताच्या क्षणातच माझे जीवन अनुभवते. मी प्रत्येक क्षणाला एक नवीन सुरुवात म्हणून स्वीकारते. मी प्रत्येक क्षणाला एक नवीन सुरुवात म्हणून स्वीकारते.